बिचारा लाजतोय जावं यांचा. आम्ही तिथून टाकलेलं उड्या. मित्रांनो बघा किती फुकट गेलं.
फुकट गेलं का?
हां, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही चाललो शेतावर. आज भरपूर दिवसांनी आम्ही ब्लॉग बनवला आहे.
घर कसं लाजत
आमची जोडणी वगैरे झाली, मळणी आणि भात आहे शेतावरती, जो पसरवायचा बाकी आहे, त्याच्यासाठी चाललो आहे आम्ही. तर जाऊया आम्ही आता शेतावर. तर आता आम्ही शेताकडे चाललो आहे. इथे शंकर बैल आपला. आपल्या शेताकडे जायचा रस्ता बघा मित्रांनो, तिथे कपडे सुकत टाकलेत.
आला.
आता आता आलोय ओढाकडं. आता जायचा कसा? आम्ही तिथून टाकलेलं उड्या. आज बाबू नाही आपल्या सोबत. बेकार, आता इधर से जाना पडेगा मेरे को. चला मी आलो, चला. शेवाळी शेवाळी रस्ता. मागच्या वेळेस पण सेम रस्त्याने आलेलो मी आणि बाबू. आहे ना इथं वरचे, ये इकडून ये. बाबूला इथं उभा केलता आम्ही रस्त्या.
आला.
तो नाला ओढा वालाचा रस्ता, वालाचा वालाकडं वल वल या.
ओल ओल
चला आता आपण आलो जस्ट शेतावर. आणि इकडे बघू शकता तुम्ही पेंड्यांची ठिकी, जे पेंड आहेत ते जमा करून ठेवलेत आणि हे सुकत ठेवलेत.
भिजलाय तो वाला आहे.
पोल पलटी झालेला आमच्या शेतामध्ये, त्याच्यामुळे जवळजवळ सात ते आठ भारे आमचे फुकट गेले.
वाढला बघ. नऊ सात नाही नऊदा भारी, नऊदा भारी फुकट गेला.
नऊ दहा का? हम्म. हे बघा अशा प्रकारे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही.
हे बघ वाढला बघ सगळं.
आईने आमच्या सगळ्या भरून ठेवलेल्या कांच्या अशा सुकट ठेवल्यात.
हे बघ
हे बघा इथे ठेवलेले आहे टिकी, इथे जमा केलेली. बघू शकता तुम्ही किती पाणी शेतामध्ये आलं असेल. आणि इथे अर्धा भात हा सुकट टाकलेला आहेत कवल्या. आणि हा भात तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, बघा किती फुकट गेलाय.
फुकट गेला का?
हे आमचंच नाही आहे, यावर्षी बहुतेक शेतकऱ्यांची हीच हालत झालेली आहे.
वर्षाचं कष्ट शेतकऱ्यांचं सगळं पाण्याने धुवून खाल्लं. हा बघा मित्रांनो कसं झालं भात आमचं. हे बघा कशा प्रकारे बुरशी आली.
हम्म. पुढचे आले म्हणजे खालचा भात सगळा फुकट गेला.
खाली जेवढे भार होतं आमचे दहा ते नऊ दहा सगळे फुकट गेले.
ते बघ हे तेवढा ढिक्क्याला तो टाकून तो हा तो सगळा फेकून दिला.
तो दिलाय तो का? थांबा मित्रांनो दाखवते किती भात आमचं फुकट गेलं तो. हे बघा किती भात आमचं फुकट गेले. अंदाज तर आलाच असेल. कमीत कमी दोन तीन पिशव्या झाला असता ना हे भात,
मग तीन पिशव्या जास्त
तीन पिशव्या झाला असता कमीत कमी.
जास्त. आणि ह्यो आता ह्यो आला टाकला ह्यो
आणि आता एवढा सुकट टाकलाय, त्यात पण एकाच पिशवी मिळून जाईल आपल्याला. आणि हा एवढा तर सगळं फुकटच गेलाय
चालला तो. असं टाकलं
बघा.
बघ एवढा ढीग टाकलाय.
आणि हे सगळे पेंडे आहेत.
वास बघ कसा सुटला याला. भात बघ, हे बघ किती भात फुकट गेला ना.
हम्म हम्म
आता वाढलाय ना संध्याकाळची याला कुठू हे संध्याकाळची हे वालत टाकलाय ना भात चांगला आहे त्याला.
कुठला तो येतो? हम्म हम्म बरोबर.
हे काय हे बघ हे बघ हे चांगलं चांगला भात ना. हे बघ हे बघ चांगला चांगला भात आहे ना.
हम्म हा
जो खराब हे बघ असा खराब झालाय ना. हे बघ असा खराब तो नाही घ्यायचो. ह्यो खराब झाला हे बघ.
हा खराब झाला, हा नाही घ्यायचा. हम्म हम्म
हा चांगला आहे ना तो. हा सगळा घेऊ चांगला चांगला आहे तो. हा सगळा घेऊ ना. तो खराब झालाय तो टाकून देऊ.
ओके.
सगळा फुटायला लागतो.
हा
हे बघ किती कणसे आहेत बघ. हे बघ
हो,
हे बघ
आमची साठवणी दिवाळीच्या आधी झालेली जवळजवळ. आणि आता सगळं भात पाण्याखाली गेला पाऊस पडल्यामुळे ना.
पाण्याखाली गेला सगळा.
त्यातून जोडणी पण आमची जवळजवळ जोडणी मळणी पंधरा ते वीस दिवसानंतर झाली. बघा कशा प्रकारे भात हा साठवून ठेवलेला आहे. ओला होता त्याच्यामुळे त्याला बांधून ठेवलं आहे. आता त्याला सुकवायला टाकलं. आणि आमच्या आई पसरवून ठेवतात भात, सगळा ओला आहे तेवढा.
हे बघ पिशी भरलं ह्यो भात येईल ना तो धरला तो.
जवळजवळ एक पिशवी मिळेल.
तात्यांच्याकडे जोडणी चालू आहे वाटते.
तात्यांचे तात्यांचे काल साठवले तर भगवान आणले की.
मग कोणते? हो का,
चल वाले चल आता.
सुकाल ना
हम्म, बस बस.
मग ते थोडं जाड जाड वाटते, ओला ओला.
हम्म. एक पिशीभर भात होईल वजन तो तावरा नाही तो तो एक पिशीभर म्हणजे दोन पिशा भात होईल हो.
एक पिशवी आणि हा एवढा सगळा.
पण ते अर्धा फुकट गेला ना हे सगळा.
हम्म हम्म अर्धा फुकट गेले. इकडे बुरशी आले ना, काला काला झाले, काला काला झाले.
काला काला आला तो तो तसा तो वेगळा पडतो भाकरीला येईल कामा.
तो नाही ना घ्यायचा तुला हवाला का? का नाही ते वाटतंय.
हा तो काला काला झालाय तो टाक सगळा ब्लॉकला.
हम्म हा हे बघ ओला, तो काला काला झाला.
हम्म. हे बघ
याची वेगळी पिशवी भरू.
हा एक खापा झाल्या बघ नुसते हे बघ, हे बघ नुसता खापा झाल्या नाही बघ, सगळं तुटत आहे त्या.
हम्म हो,
अर्धा चांगला आहे.
आज भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवलाय, तो पण शेतावर मित्रांनो. मध्ये दिवाळीमध्ये पण नाही शूट केला.
इकडे हिरवा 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 त्या घे, हिरवा मस्त आहे.
हा बघा इथे किती भात आमचे फुकट गेले. हा काहीच नाही, तिकडे फेकलं ते वेगळे.
याच्यात काहीच नाही, सगळं हे सगळा खराब झालाय.
हा खराब झालाय. त्यातला जो चांगला चांगला वाटलाय तोच ठेवलाय सुकत, बाकी सगळे तर बाजूलाच काढून ठेवलेत.
हम्म.
हे बघा आमच्या आई साहेब आल्यात शेतावरती आणि मी आले व्लॉग शूट करण्यासाठी. तसं मी शेतावरती नाही येत, <laughs> व्लॉगसाठी आले स्पेशल. शेतावरची कामं असली तर मी जेवण बनवायला असते, नाही तर बाबूसाठी. बाकी माणसं आमचे सगळे येतात.
आता इकडनं चल, आता इकडनं चल, आता इकडनं, आता इकडनं चल.
आमची माणसं सगळे शेतावरती, मी सोडून बाकी सगळे असतात. आमचा बाबू दादा पण येतो. तर चाललोय आता आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो, ओ ओलाच्या इकडनं आलोय आता, आणि आता जातोय दुसऱ्या शेताकडच्या रस्त्यातून. दुसरा पण रस्ता तुम्हाला दाखवते.
वाहण्यातच पडत वाहन.
आता इकडनं शेतावरून जाऊ मित्रांनो आपण.
हे बघ ताई, आमच्या ताईचे सगळे भारीवाला ओले काढ कापला आणि ओलाच झोडला आणि काही गठ्ठे तसेच बांधून ठेवले रंजाबाईचे.
हे बघा मित्रांनो, तिकडच्या आमच्या ताईंचे भारे आहेत, इथे शेतावरती होते. कालच कापू कापले आणि लगेच जोडून घेतले आणि आम्ही साठवलेले, पण ते सगळे वेस्ट गेले अर्धे.
काही गठ्ठे तसेच बांधून ठेवले ओल्या ओला भाताचा
ते गट्टे तसेच बांधून ठेवलेत ओल्या भाताचे, पेंडे नाही बांधले आम्ही, पेंडे बांधून ठेवलेत.
नाही नुसतं गठ्ठे बांधून ठेवले.
बघा आणि हे दुसरा रस्ता, दुसरी वाट आमच्या शेताकडची. हे बघा मित्रांनो, दुसऱ्याकडची आमची पायवाट शेतावर जायची. आणि तिकडे पण जोडणी चालू आहे. आता ऊन पडलंय, पावसाने जरा ब्रेक घेतल्यामुळे बघू शकता.
आमच्या आमच्या काकांची सांग,
आता आम्ही चाललोय दुसऱ्या वाटेकडून, काकांच्या शेताच्या इकडनं.
आमच्या काकांची. अरे ना ना अरे ना बोलून आले ना.
हो,
खाता बोल खाता.
आम्ही शेतावर गेलतो मला आलो
मम्मी आले, मम्मी आले, आज का आले?
काय झाला
जा जा
ये
त्याच्या.
आलोच नाही काय. आता सांग, आता बा आमच्या आमच्या आई आहेत बोला, आमच्या
जोडीना पण ठेवतोय.
आता आम्ही आलो शेताच्या रस्त्याकडून.
आमच्या मोठी आई आहे सांग, आमच्या मोठी आई बोल, आमच्या मोठी आई आहे.
इकडे बघू शकता आमच्या मोठ्या आई आहेत आणि आमच्या ताई साहेब घेतात चहा.
अरे बा घरी
हे बघा, आणि आमचा भाचा आहे आर्यन.
आमची मोठी आई बोला ही.
काढ रे तोंड, बिचारा लाजतो.
तो ना ए सारखा बस ना, ए तुम्हाला आवाज तर दिसली का नाही अशी बसले पहिले कटकट.
ते इच्छा ठेवते
नाही मी करू दे एडिट, नको नको.
ए सारखा बस ना नानी, मग आम्ही ब्लॉग बनवते ना मग त्याच्यात.
बिचारा लाजतोय. जावई आमचं, आम्हाला पोरगी नाही मग जावई बोलू शकतोय. पोरगी आलं मग कॅन्सल करू.
तिकडे आवाज आला. पण तुम्हाला बोल जसं दिसत
तुझ्या बघ बघलं ते हे भैया गुड्डा पोर आहे ना.
आता थोड्या वेळामध्ये मशीनने हवा मारेल ना, मग तेव्हा जातील.
हे बघ स्वतःचे पोर.
आमच्या आई आहेत शेजारच्या.
हां
नाही मी सांगते इथं, आमच्या आई आहेत शेजारच्या.
हे बघ आहे ना. असं नाही त्या काही लोक आबा आबा पटपण मग ते गळतन काय होतन मग झालं बघ नाही केस असं सगळे पोर आहे घ्यायला ना मोकळ्या मरे अशा.
हो
बघ आता कसं झालं, सुटकं सुटकं मोकले होते ना.
हम्म, मोकला मोकला. आता आपल्या आईने चहा द्यायचे. आईकडे चहा घ्यायला आलोय.
दूध टाकलं, अजून टाकीत दूध वाटी नको, बस काय एवढा इलायची जायफळ म्हणजे आज चांगला चहा देऊ बोललं चांगलाच टाकून दिला.
नाही नको नको, आईनं बाद झाला, बस द्या मी नेतो. आम्हाला पण असंच लागतो इलायची जायफळ.
हा मला दिसत एवढा भारी गेलता बोललो
नको ना.
जय
त्या दिवशी गोष्ट झाली
अगं बा खाला आणला
कोण आहे घ्या.
म्हणलं सोनालीने म्हणाले भारी चहा घ्यायचा.
कधी?
तर नमस्कार मित्रांनो, आताच मी शेतावर जाऊन आले आमच्या, आणि आमच्या साईला नेलं फेरायला, त्याच्यामुळे पटापट पटापट यायला लागला आम्हाला. आम्ही घाईघाईमध्ये आले. मी बाबू दादाला नव्हता नेला ना शेतावरती. तुला शेतावर नेलता कधी? नेलता? हा नेलता नेलता बघा नेलता.
शेतावर येतो का? ठीक आहे, चालेल. चला मग आम्ही आजचा ब्लॉग आहे इथंच एंड करतो. बाय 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 कर. कॅमेरा कॅमेऱ्यात बघून बाय बाय कर. आई ताईंची तेच ताईंची तर आहे ताईंची तर. Bye bye.
Bye bye.
Hello guys,
Hello guys.
चॅनलला सबस्क्राईब करा.
Subscribe करा.
काय करा?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
लाईक करा.
लाईक करा.
इथं बघून बोला, चा इथं कॅमेरा आहे इथं बघून बोला इथं. लाईक
लाईक लाईक करा.
शेअर करा, शेअर करा.
लाईक करा. शेअर शेअर करा.
हां, तुम्हाला काय करायचे ते करा. बोल, तुम्हाला काय करायचे ते करा.
कापलं केस.
कोणाच्या मम्मीचे तुला पक्का मारेल.
तुला पक्का मारेल.
उलट करायचं ना मी, नाही तर माहिती ना बाजूला तुला चटका देईल. सुबल सॉरी मम्मी.
Sorry mummy.
हां पप्पी घे. चला आता काय बोलायचं आता?
I love you mummy.
I love you too Babu दादा.
I love you mummy.
I love you too Babu दादा. चला Bye bye.
I love you.
आजचा व्लॉग आम्ही इथंच एंड करतो.